बघा मैत्रिणी, आपण हे गिलके घेतलेले आहे आणि त्याची वरची साल काढून टाकलेली आहे, कारण हे एक दोन दिवसाचे जुने झालेले होते, ताजे गिलके नव्हते आपल्याकडे, तर हे जुने गिलके होते, तर त्याची वरची जर साल काढून टाकली तर ती छान अशी भाजी होते. तर इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, काळं तिखट घेतलेला, काळं मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतला आहे आणि हळद घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे सगळं तिथे शेंगदाण्याच्या कुटाबरोबर घेतलं आहे आणि थोडेसे इथे आपण तीळ टाकून घेतलेले आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याच्यात थोडेसे कोथिंबीर टाक असं पेस्ट केलेली आहे आणि ती टाकले. वरून आता आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव ते सारण आपण करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ताटामध्ये ते सगळं सारण एकजीव करून घेणार आहोत. शेंगदाणे थोडेसे जाडे भरडेच ठेवलेले आहेत आपण. आणि इथे बघा, इथे जे आपलं गिलकं होतं तर त्याची साल काढून टाकली, त्यामुळे ते पटकन शिजतं. साल काढून टाकल्यावर पटकन गिलकं शिजतं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण तिथे त्याचं जे आहे तर असे फोडी केलेले आहेत आणि असं आपण त्याच्यामध्ये हे सारण सगळं भरून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं सारण भरलेलं आहे. तर गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे, कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर तुमच्याकडे जिरं असेल तर जिरं टाका, माझ्याकडे जिरं नव्हतं, संपलं होतं, त्याच्यामुळे मी फक्त मोहरी टाकलेली आहे आणि थोडंसं हिंग असला तर हिंग टाका. अशा पद्धतीने आपण थोडंसं तेल गरम झालं आहे मोहरीमध्ये आणि असे जे आपण गिलके जे भरलेले गिलके होते ते त्याच्यामध्ये आपण आता इथे टाकून घेणार आहोत आणि छान असं थोडंसं परतून घेणार आहोत. अगदी झटकन होणारे हे आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मी पूर्ण आज तुम्हाला दोन तीन अगदी छान असे हे व्हिडिओ येणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर अशा पद्धतीने आपण इथे बघा असं परतून घेतलेलं आहे पाच एक मिनटं असं. त्याच्यानंतर थोडं थोडं करून आपण इथे गरम जे होतं तर कोमट पाणी टाकलेलं आहे आणि कोमट पाण्यामध्ये आपण जेला आपल्याला तो मसाला भाजून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं घेतलेलं आहे. जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच आपण ते पाणी ओतून घेतलेलं होतं, म्हणजे ज्याच्यात शेंगदाणे आपण बारीक केलेले होते ते. तर आपण इथे झाकण ठेवून देणार आहोत आणि इथे पाच मिनटात आपली भाजी तयार होणार आहे, कारण वरची जी साल आहे ती काढून टाकलेली आहे. बघा अशा पद्धतीने अगदी छान असे आपण ही जी गिलक्याची भाजी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. तर याच्यानंतर आपण जे आहे तर मी एक कैरी घेतलेली आहे आणि कैरीचं बघा खूप छान असं आपण कैरी तोंडी लावायलासाठी आपण इथे कैरीचं एक असं छान चटणी बनवणार आहोत. तर कैरीची सुद्धा आपण इथे साल काढून घेतलेली आहे. साल काढून आणि बारीक फोडी करून घेणार आहोत आपण. बघा अशा पद्धतीने आपण इथे साल काढून घेतलेली आहे आणि इथे बारीक फोडी करून घेणार आहोत कैरीच्या अशा छान.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत सगळ्या कैरीच्या आणि त्याच्यातली कोय बाजूला काढून घेतली आणि अशा छान. तर इथे कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, त्याच्यात परत आपण मोहरी टाकणार आहोत, हिंग टाकणार आहोत थोडासा. अशा पद्धतीने इथे मोहरी तेल तापलं की आपण इथे मोहरी टाकणार आहोत. तुमच्याकडे जी मी म्हटलीच की माझं जिरं संपले होतं, त्यामुळे मला लांब जावं लागत होतं घ्यायला, त्याच्यामुळे मी काही आणलं नाही. तर याच्यामध्ये जिरं जरी टाकलं तर खूप छान येते. तर याच्यात मोहरी टाकलेली आहे आपण, छान मोहरी तडतडली की त्याच्यात लाल तिखट, हळद आणि हे बघा लाल तिखट, हळद आणि अशा पद्धतीने आपण इथे टाकलेला आहे आणि थोडा हिंग टाकलेला आहे. तर हे सगळं असं प थोडंसं तेलात परतून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे तेलामध्ये परतून घेत आहोत. तेलात परतलं की आपली आपण जे कैरीचे जे काप छोटे छोटे तुकडे केलेले होते ते त्याच्यात आपण परतून घेणार आहोत थोडेसे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कैरीचे तुकडे परतून घेत आहोत. असे पाच एक मिनटं असे आपण तेलात ते छान असं ते चटणी, तर उन्हाळ्यामध्ये अशा तोंडी लावायला भाज्या पाहिजेल असतात चट थोड्याशा, तर अशा पद्धतीने आपण ही तेलात पाच मिनटं हे परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकणार आहेत. आता बघा, अशा पद्धतीने आपण इथे परतून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण इथे आणि पाणी टाकून पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. तर कैरी ही पटकन शिजली जाते आणि छान होते. तर अशा पद्धतीने आपण इथे बघा, तर पाच मिनटं आपण इथे असं ठेवलेलं आहे आणि पाच मिनटानंतर ही छान असं शिजून गेलेलं आहे. त्याच्यावर झाकण ठेव ठेवणार आहोत आणि पाच मिनटानंतर अगदी छान शिजून जाणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे झाकण आता इथे छान अशी ही झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे गूळ असेल किंवा मी ही गूळ पावडर टाकलेली आहे, छान दोन चार चमचे इथे गूळ पावडर टाकलेली आहे आणि छान असा हलवून बघा अशा पद्धतीने गूळ पावडर टाकलेली आहे. आणि तुमच्याकडे अख्खा गूळ असेल तर तो सुद्धा असा बारीक चिरून आणि टाकता येतो. तर खूप सुंदर असं हे झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने खूप छान असे पटकन अशी ही आहे. आणि आपल्याला जर तोंडी लावायला लोणचं वगैरे नसेल तर अशा पद्धतीने आपण इथे ही कैरीची चटणी करू शकतो.
त्याच्यानंतर <laughs> मी माझे पापड भाजलेले होते, दोन पापड भाजलेले होते आणि त्याची आपण तिच्यात त्याचा आपण आता चटणी खुडा बनवणार आहोत. आमच्याकडे इथे बागलांमध्ये इथे खुडा म्हणतात. तर ही शेंगदाण्याची चटणी होती, शेंगदाणे आणि लाल तिखट काढलेलं आणि त्याची आपण इथे चटणी बनवलेली छान अशी. आणि पापडचा आपण इथे खुडा बनवलेला आहे असा अशा पद्धतीने. त्याच्यावरून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान इथे हा आपण इथे चम चमच्याने आणि खायला अगदी टेस्टी लागतो हा पापडचा खुडा. तर अशा पद्धतीने आपलं तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा की अशी गिलक्याची भाजी आपण त्याची साल काढून टाकलेली अगदी म्हणजे मऊ होऊन जातात, त्याच्यामुळे ही अशी.